दोन हजार सतरा साली जीएसटी कायदा लागू झाला तेव्हापासून ऑडिटचे कार्य हे प्रत्येक जिल्ह्यात कार्यालयातून चालत होते जे व्यापारी व कर सल्लागार यांना सोयीचे होते परंतु या नव्या पूर्ण रचनेनुसार ऑडिटचे कार्य जिल्हास्तरावरून झोन स्तरावर, स्तरावर केल्याने महाराष्ट्रातील झोनची ठिकाणी वगळता जवळपास पंचवीस जिल्ह्यातील कर सल्लागार व व्यापाऱ्यांसाठी आर्थिक भूदंड वेळेचा अपव्यय करणारे ठरत आहे या नवीन पुनर्रचनेला विदर्भातील व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त करत जोरदार विरोध केला असून नवीन झोन कार्यालयात ऑडिटसाठी जाणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे या नवीन पुनर्रचने संपूर्ण विदर्भासाठी फक्त नागपुरात झोन कार्यालय ठेवण्यात आले आहे त्यामुळे बुलढाणा गडचिरोलीसारख्या जिल्ह्यातील व्यापारी व कर सल्लागार यांना ऑडिटच्या कामासाठी चारशे किलोमीटर अंतर पार करून नागपूर जावे लागणार आहे ही पुनर्रचना करताना मुंबईत बसलेल्या अधिकाऱ्यांनी इतर महाराष्ट्राचा विचार केला नसल्याचा आरोप देखील व्यापाऱ्यांनी केला आहे जीएसटी कायद्याअंतर्गत अधिकाऱ्यांना ऑडिटसाठी व्यापाऱ्यांच्या फार्मला भेटी द्याव्या लागतात आता विदर्भातील अकराही जिल्ह्यात केवळ नागपुरात बसलेले अधिकारी अधिकाऱ्यांच्या फार्मला भेटी देतील त्यामुळे शासनाच्या पैशाचा व वेळेचा देखील अपव्यय होणार आहे या पुनर्रचनेच्या पश्चिम विदर्भातील साठ हजार व्यापाऱ्यांना फटका बसणार आहे ही पुनर्रचना अन्यायकारक असल्याने रद्द करावी अशी मागणी संपूर्ण व्यापाऱ्यांकडून होत आहे मी जगदीश शर्माध्यक्षपर्यंत जीएसटी ऑडिटचं काम प्रत्येक डिस्ट्रिक्ट प्लेसेसवर होत होत शासनाने नवीन आता अध्यादेश काढून जीएसटी ऑडिटचं केंद्रीकरण नागपूरला नेलेला आहे जीएसटी ऑडिट म्हणजे एक प्रकारे पूर्ण आहे आणि जीएसटी ऑडिट पूर्वीसारखं असेसमेंट जसं होत होतं एका वर्षासाठी लोक बोलवायचे एका वर्षाचं वै खाते घेऊन लोक जायचे असं नाहीये जीएसटी ऑडिटचे के केसेस फिक्स होतात तेव्हा सतरा अठरा पासून बावीस तेवीस म्हणजे सहा सात वर्षाचे सर्व वय खाते हे मागवतात आता खरेदी बिल बुक विक्री बिल बुक पोर्ण वैकाते हे सर्व घेऊन नागपूरला नेऊन दोन तीन चक्करचं बिना हे काम होणार नाही त्याच्यासाठी व्यापारी वर्गांना खूप त्रास होणार आहे त्यांच्यासाठी हे बिलकुल फिजेबल नाही आहे वेळेचा खूप अपव्यय होणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गव्हर्नमेंटनी हे जे रिस्ट्रक्चरिंग आणि रिशबलिंगचा मागचा जो उद्देश दिलेला आहे तो फक्त रेव्हेन्यू समोर धरून त्या एक उद्देश केलेला आहे आमचं असं म्हणणं आहे ही उद्देश पाहताना त्यांनी जिओग्राफिकल आणि व्यापारी लोकांना जो त्रास होणार आहे त्याचा विचार केलेला नाहीये आम्ही शासनाला पुन विनंती करतो की त्यांनी पुनर् विचार करावा आणि बाकीचा जो होणारा त्रास अप्य समयचा अप्य आणि व्यवसाय हे दोन्ही बाजूला लॉस होणार आहे फक्त व्यापाराचा लॉस नाही रेव्हेन्यू कडूनही लॉस होणार आहे म्हणून आम्हाला आम्ही शासनाला विनंती करतो की हा निर्णय त्यांनी तो मागं घ्यावा आणि पूर्ववत स्थिती जी आहे जे एस ऑडिटची ती अमरावतीला व्हायला पाहिजे डिस्ट्रिक्ट प्लेसला व्हायला पाहिजे जेणेकरून व्यापाऱ्याला आपला व्यापार करणं आणि सरकारला पण देण्यासाठी ते सोयीस्कर होईल अशी आमची आग्रहाची विनंती निश्चितपणे आम्ही विरोध करू हे नागपूरला आमच्याशी बिलकुल शक्य होणार नाही आम्ही व्यापारी वर्गांना पण जागृत करू आणि त्यांना हे सांगू की हे नागपूरसाठी आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही नागपूरला हे जीएसटी ऑडिट घेऊन आम्ही करणार नाही धन्यवाद मुळात आजपर्यंत जे होत होत की जिल्हा स्तरावर प्रत्येक ऑडिट शासनाकडनं करून घेण्यात येत होत जीएसटी ज्याला म्हणतो आपण परंतु पुढे जाऊन आता नवीन सरकारी नीती ज्याप्रमाणे करण्यात आली ती एकदम सरकार जे म्हणते इज ऑफ डुईंग चे महत्व सांगत विकेंद्रीकरण करा असं सरकारचं म्हणणं असताना आता त्याच्या विपरीतच सरकार हे वागत आहे कारण की आपल्या तालुक आपल्या विभागाचा जर का विचार केला तर देऊळगाव राजा वरन नागपूरला ऑडिटसाठी जाणे किंवा धारणीवरून नागपूरला ऑडिटसाठी जाणे हे केवढ खार्चिक आणि सोबतच वेळेचा अपव्यय आहे अशा स्थितीत त्यांनी आणखीन भर टाकली ती म्हणजे यवतमाळला चंद्रपूरशी जोडलं आता यवतमाळला एका कामासाठी चंद्रपूरला जायचं आहे दुसऱ्या कामासाठी नागपूरला जायचं आहे आणि तिसरं सीजीएसटी साठी अमरावतीला यायचं आहे म्हणजे तिथल्या लोकांचे तर म्हणजे व्यापाऱ्यांचे बेहाल होणार आहे अमरावती डिव्हिजनच्या जवळपास साठ हजार व्यापारी उद्योजक यांनी सफर होणार आहे आणि पुढे म्हणजे आज अमरावतीत वीस कोटी रुपये लावून ची इमारत बांधण्यात आलेली आहे आता एवढी प्रशासकाय वास्तू बनवल्यानंतर इथला स्टाफ हा नागपूरला स्थानांतरित करण्यात येणार आहे म्हणजे अगोदरच इथे जे प्रलंबित मामले आहेत ते पूर्ण होणार नाही आणि त्याच्यासाठी नागपूरला जावं लागेल तर या एवढ्या मोठ्या वास्तूचा मग अर्थ काय की जे काम इथे होऊ शकते ते नागपूरला तुम्ही नेणार आहात प्रत्येक डिव्हिजनच्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र भरात ही परिस्थिती आहे मुंबई पुणे ठाणे नाशिक छत्रपती संभाजीनगर रायगड प्रत्येक ठिकाणी त्यांनी असं काही करून ठेवलेलं आहे की धारशिवला जवळ सोलापूर पडतो तर त्याला त्यांनी नांदेडला जोडलं हिंगोली परभणीला नांदेड जवळ पडतो तर त्याला त्यांनी जालनाशी जोडलं यवतमाळला अमरावती जवळ पडतो तर त्याला त्यांनी सरळ चंद्रपूरला जोडून टाकलं हा अपव्यय जो आहे हा फक्त व्यापाऱ्यांचाच नाही तर हा अपव्यय हा शासनाचा देखील आहे कारण ऑडिट करत असताना जो ऑडिट करतो तिथे त्याला ज्याचं ऑडिट होत आहे त्या ठिकाणी त्याला व्हिजिट करावी लागते आणि ती व्हिजिट त्याच्या म्हणजे प्रतिष्ठानावर करावी लागते तर तिथून जा याचा खर्च त्यालाही लागणार सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेळेचाही अपव्यय होणार असा हा खर्चिक प्रकार आहे आमचीही मागणी आहे आमची ही मागणी आहे की पूर्ववत स्थिती ठेवण्यात यावी जेणेकरून व्यापारी उद्योजक यांना इज ऑफ डुईंगचा लाभ मिळेल तसेच कोणत्याही वेळेचा अपव्यय होणार नाही ही आम आमची शासनाला विनम्र विनंती आहे आम्ही माननीय वित्त मंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारकडे ही मागणी ठेवलेली आहे त्यांनी आमच्या विनंतीचा मान राखावा अशी आमची करबद्ध प्रार्थना त्यांना आहे आणि जर का त्यांनी आमची विनंती मान्य केली नाही तर व्यापारी वर्गात हा था फार रोष आहे आणि व्यापारी वर्ग हा नागपूर कार्यालयावर बहिष्कार टाकण्यास मजबूर होईल एवढंच मी यावेळेस सांगू इच्छितो ना, ना। माझं नाव विनोद कलंत्री अध्यक्ष अमरावती चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री